छत्रपती संभाजीनगर डाक विभागातर्फे जिल्हास्तरीय दोन दिवसीय दुर्मिळ तिकिटाचं प्रदर्शन व विक्री करण्यात आलेलं आहे. कैलास शिल्प सांस्कृतिक सभागृह ट्यू सेंटर येथे आपण हे बघतो आहे. दुर्मिळ असे हे तिकीट आपल्याला बघायला मिळत आहे. या तिकिटाचे उद्घाटन Amitabh Singh, Chief Post Master General, Maharashtra व गोवा सर्कल यांनी केलेले आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती अजिंक्यजी काळे, निर्देशक, डाकसेवा छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्रातील सहा जिल्ह्यातील तिकीट संग्राहक सहभाग यांनी घेतलेला आहे. वीसपेक्षा अधिक शाळांनी या प्रदर्शनाला भेट दिलेली आहे. आठशे ते हजार विद्यार्थ्यांनी या तिकिटाचा लाभ घेतलेला आहे. आपण बघतो आहे, दोनशे विद्यार्थ्यांनी फिलेटेली is the hobby या विषयावरही निबंध स्पर्धेत भाग घेतल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. हे दुर्मिळ असे हे तिकिटाचे चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. हे तिकीट आहे, अ, कशा पद्धतीने हे दुर्मिळ तिकीट.
यांच्या पत्रकारांचे.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षराज ताटे. आज पोस्ट ऑफिसनी अ, त्यांचं एक्झिबिशन केलेलं आहे. स्थापनेपासनं आतापर्यंत जे पोस्टमध्ये जे काही अ, तिकीट असतात त्याचंही एक्झिबिशन आपल्याला बघायला मिळेल. आपल्यासोबत अ, पोस्टमनचे बन- बनसोडे सर आहेत. अ, नमस्कार सर, काय सांगाल आजच्या या एक्झिबिशनबद्दल?
नमस्कार. हा, मी Suresh Bansode, मुख्य डाकपाल आहे भडकल गेट येथे. हा, बऱ्याच प्रदीर्घ अ, कालावधीनंतर या ठिकाणी अ, छत्रपती संभाजीनगर विभागाच्या वतीने विद्यार्थ्यासाठी आणि अ, संभाजीनगर जिल्ह्यातील नागरिकांसाठी दुर्मिळ तिकीट प्रदर्शनाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. हे अ, हे जे आपलं प्रदर्शन आहे हे आज आणि उद्यापर्यंत चालणार आहे. यामागचा उद्देश हाच आहे की ह्या डिजिटल युगामध्ये आणि सोशल मीडियाच्या युगामध्ये विद्यार्थी अ, खूप दूर जात आहेत, म्हणून त्या माध्यमातून पोस्टाचे जे ते तिकीट आहेत त्याद्वारे भारताची संस्कृती, इथला पोशाख, इथली समाजव्यवस्था, इथले फळ, झाडे, फुले, प्राणी, पशु, पक्षी याची माहिती मिळावी आणि विद्यार्थ्यांना विशेषतः नव्या पिढीला याची माहिती मिळावी, हा याचा मेन उद्देश आहे.
अ, आजच्या या जगामध्ये पत्रव्यवहारही अ, अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो, म्हणजे सरकारी योजनेमध्ये. अ, ह्या पत्रव्यवहाराबद्दल काय सांगाल?
नाही, पत्रव्यवहार अ, ज्याला आपण प्रायव्हेट म्हणतो, म्हणजे इंडिव्हिज्युअल जे पत्रलेखन आहे अ, ते जरी कमी झालेलं असेल, परंतु ऑफिशियलचा जे पत्रव्यवहार आहे तो अजून सुरूच आहे. आणि नवीन आता ई पोस्ट निघालेलं आहे, ईमेल निघालेलं आहे, म्हणून पत्रव्यवहार कमी आहे. परंतु असे जे उपक्रम आहेत पोस्ट ऑफिसमार्फत ते आम्ही सतत राबवत असतो.
बरं, आता या आजच्या या तिकिटामधनं अ, तर विद्यार्थ्यांना काय एक संदेश जातो, म्हणजे की जुनं जे पोस्ट ऑफिस होतं त्याचे तिकीट होतात.
आता हे तिकीट जरी तुम्हाला एक इंचाचं दिसत असेल आणि त्याची किंमत जरी एक रुपया असेल तर ते दुर्मिळ तिकीट असल्यामुळं एक हजारापासून तर करोडो रुपयापर्यंत देखील त्याची विक्री होऊ शकतो. आता एक उदाहरण तुम्हाला जर सांगायचं झालं तर मागच्या दोन हजार तेवीसला स्वित्झर्लंडमध्ये एक पोस्टाचं एक रुपया तिकिटाचं जी किंमत होती ते एक कोटी आणि पन्नास लाखाला गेले.
तर याचा उद्देश असाच आहे की जे दुर्मिळ तिकीट आहे, ज्याला ते पाहिजे तो पैशाची कधी हे करत नाही, किती पैसे असतील, रक्कम असेल तो तो मोजायला तयार आहे.
हम्म. या तिकिटाबद्दल काय सांगाल? कोणत्या कोणत्या प्रकारचे तिकीट छापलेले, म्हणजे त्याची एक आठवण.
यामध्ये भारताचा स्वातंत्र्य लढा, भारताचे स्वातंत्र्य सैनिक, भारतामधील जे खेळाडू आहेत, भारतामधील जे विद्वान तंत्रज्ञ जे आहेत, अवकाशयान जे आहे, असे जे सगळे मोठमोठे ज्यांच्यामुळं भारत देश घडला, अशा सगळ्या महापुरुषांची देखील त्या तिकिटाच्या माध्यमातून आपल्याला त्यांचा इतिहास जाणून घेण्याची संधी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे.
तरुणांना काय संदेश द्याल बरं आजच्या या तिकिटाबद्दल, जे अ, दुर्मिळ तुम्ही सं-, अ, संघटन केलेलं आहे किंवा संचय केलेला आहे त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आजचा जो विद्यार्थी आहे तो फेसबुक, व्हॉट्सअप पाहून पाहतो, म्हणजे अभ्यास करण्याची जी हे आहे क्षमता ती कमी होत चाललेली. जर आपण समजा हे इथं आपल्याला वंदे मातरम नावाचं जे तिकीट आहे तर त्याच्यामागचा खूप मोठा असा इतिहास आहे की वंदे मातरम जो हा जो झेंडा आहे हा कसा तयार झाला, ते करण्यामागचा उद्देश काय, तो झेंडा झेंड्यामधील कलर कुणी तयार करण्यास सांगितला, हा किती त्याच्यामध्ये कलर असतील, हा सगळा उद्देश हा त्याच्यातून आपल्याला कळतो. म्हणजे एक तिकीट आपण पाहिलं तर त्याचा पूर्ण इतिहास आपल्यासमोर येतो.
आता हे जे एकशे पंचवीस वर्ष झाल्यानंतर जे तिकीट काढलं होतं मुंबई पोस्टचं किंवा त्याच्यानंतर इंडियाचं, याबद्दल काय सांगाल?
आता आमच्याकडं ज्याला आपण पिक्चोरियल कॅन्सलेशन म्हणतो किंवा कॅन्सलेशन जे असतं स्पेशल, जसं महात्मा गांधींची जयंती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे,
वर्ष निमित्त ते काढलेले तिकीट असतात, म्हणजे, अ, शंभर वर्ष झाले, पूर्ण झाले म्हणून.
हां, किंवा पोस्ट ऑफिसचा वर्धापन दिन आहे, किंवा एखादी आमची हिस्टॉरिकल बिल्डिंग आहे पोस्टाची, तर त्याला समजा पंचवीस वर्षे, पन्नास वर्षे, शंभर वर्षे झाले, तर अशा वेळेस पण आम्ही स्पेशल कव्हर ज्याला म्हणतो ते आम्ही रिलीज करत असतो.
आता जनतेला काय सांगाल याच्या उद्याच्या व्हिजिटसाठी आमंत्रण देण्यासाठी?
हा, जनतेला मी एवढंच सांगेल की हे अत्यंत दुर्मिळ तिकिटाचं प्रदर्शन आहे आणि पाच ते दहा वर्षानंतर हे भरत असतं. तर इथली जे नागरिक आहेत, इथले जे विद्यार्थी आहेत, कॉलेज स्टुडंट आहेत, यांनी ह्या दुर्मिळ तिकीट प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, ही सगळ्यांना माझी विनंती आणि आव्हान आहे.